मराठी व्यावसायिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मराठी चेंबर ऑफ कॉमर्स कार्यरत आहे. व्यवसाय विस्तारासाठी आणि उद्योजकता विकासासाठी 21 आणि 22 जून रोजी मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. Kolhapur आतील हॉटेल रेडियंटमध्ये होणाऱ्या कार्यशाळेला मराठी उद्योग व्यावसायिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन चेंबर्सचे अध्यक्ष राजन चौगुले यांनी केलं आहे.
मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं 21 आणि 22 जून रोजी Kolhapur आत सकाळी 9 वाजता मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलंय. उद्योजक विनय गोसावी, डॉक्टर लियाना साने आणि CA Narendra Joshi यांच्यासह अनेक तज्ज्ञ आणि अनुभवी व्यक्तींचं मार्गदर्शन या शिबिरात होणार आहे. रेडियंट हॉटेलमध्ये होणाऱ्या शिबिरासाठी जास्तीत जास्त मराठी व्यावसायिक उद्योजकांनी सहभागी व्हावं असं आवाहन चेंबरचे अध्यक्ष राजन चौगुले यांनी केलंय.
मी आपल्या Kolhapur करांच्या सर्व उद्योगपतींना आवाहन करत आहोत की मराठी चेंबर ऑफ कॉमर्स ह्या संस्थेमार्फत हॉटेल रेडियंट येथे 21 आणि 22 जूनला देशार्थ हा उद्योगपतींच्यासाठी पूर्ण वेळ कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहोत की Kolhapur च्या सर्व उद्योगपतींनी या कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. मी त्यांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे हजर राहावे यासाठी मी आपल्या सर्वांना निमंत्रण देत आहे.